नमस्कार, मी जयश्री. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचं वरण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ कुकरमध्ये टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊ. डाळीमध्ये आपण एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक टोमॅटो, इथे आपण कट करून घेतलेल्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. त्याचसोबत चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून मंद आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मुगाची डाळ 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजते. तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजलेली आहे. पळीच्या साहाय्याने डाळ आपण थोडी घोटून घेऊया. मुगाच्या डाळीचं वरण एकदम टेस्टी होतं. डाळ जर टोपात शिजवली तर त्याची चव अजून छान लागते. त्यानंतर एका टोपामध्ये 2 पळी तेल गरम करून त्यामध्ये एक बारीक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 10 ते 12 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता ह्याला आपण 1 मिनिट परतून घेऊया. लसणाला छान सोनेरी रंग आलेला आहे. फोडणीमध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहे, त्यामुळे वरणाला छान स्वाद येतो. आता आपण फोडणीमध्ये डाळ टाकून घेऊया. डाळ जास्त घट्ट वाटल्यास त्यामध्ये आपण थोडं कोमट पाणी घालून घेऊ. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण वरणाला मिनिटभर छान उकळी काढून घेऊया. 4 ते 5 माणसं आरामात खाऊ शकतील एवढं वरण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.